बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा सुतार पक्षी. त्या जंगलात एक छोटंसं घर होतं. मात्र ते कुणी मजेत जंगलात विश्रांती घेण्यासाठी बांधलेलं घर नव्हतं. तो होता चोरांच्या एका टोळीचा अड्डा. एक दिवस टोळीच्या म्होरक्यानं सर्वांना एकत्र बोलावलं. आताच माझ्या डोक्यात एक अफलातून कल्पना आलीय, पण त्यासाठी तुमच्या मदतीची गरज लागेल. एखाद्या बँकेवर दरोडा वगैरे घालण्याचा बेत आहे की काय? त्यांनी उत्साहानं विचारलं. पण म्होरक्यानं नकारार्थी मान हलवली. छे छे, इतकी फालतू गोष्ट नाही ती. आतापर्यंत कुणाच्याही डोक्यात आली नसेल अशी अफलातून योजना असणार आहे ती. मग मला मदत करताय की नाही तुम्ही? अर्थातच, आम्हाला फक्त हुकूम द्या सरदार. उत्तम. सर्वात आधी कुणीतरी शहरात जा आणि तारांची भलीभक्कम जाळी घेऊन या. ते ऐकून सर्वजण चांगलेच गोंधळले. कशासाठी सरदार? पक्ष्यांचा एक पिंजरा बनवण्यासाठी. काय मस्करी करताय सरदार, यात तर काहीच विशेष नाही. खूप सुतार पक्षी पाळणार आहोत आपण. सरदार, तुमचं बोलणं माझ्या तर डोक्यातच शिरत नाही. तुमच्या न कळण्यानं काही बिघडत नाही. कुणालाही संशय न येता माझी योजना बिनबोभाट पार पडेल, मला खात्री आहे तशी. पण सुतार पक्षी पाळून आपण करायचंय तरी काय? दाबण्यासारखं बटण जिथे कुठे असेल ते दाबण्याचं त्यांना प्रशिक्षण देणार आहोत आपण. मग आपण त्यांना शहराच्या दिशेनं सोडून देऊ. पुढचं तुमच्या लक्षात आलंच असेल. सगळीकडच्या घरांच्या घंटा वाजवतील ते. अगदी बरोबर. इतकंच नाही तर इतरही तऱ्हेतऱ्हेच्या घंट्या वाजवतील ते. आगीची सूचना देणारी घंटा, चोर शिरल्याची सूचना देणारी घंटा. एवढं सांगितलं तेव्हा कुठे म्होरक्याची योजना त्याच्या साथीदारांच्या लक्षात यायला लागली. पोलिसांची चांगलीच भंबेरी उडेल नाही? अरे, हे तर काहीच नाही. ते सुतार पक्षी स्वयंचलित यंत्र वापरणाऱ्या कारखान्यात घुसतील आणि भलत्याच वस्तूंचं उत्पादन सुरू करतील. संगणक कक्षांमध्ये घुसतील आणि कीबोर्डवरची बटणं दाबून सर्वत्र नुसता गदारोळ माजवून देतील. म्हणजे संपूर्ण शहरात अक्षरशः अंधाधुंदी माजेल, असंच ना सरदार? करेक्ट. मग आपण आपलं काम सुरू करायचं. आजूबाजूच्या गोंधळाचा फायदा घ्यायचा आणि दिसतील त्या गोष्टींवर हात मारायचा. काय हवं ते उचलू शकू आपण. आता कुठे तुमची योजना समजली सरदार. अशा कल्पना फक्त तुमच्याच डोक्यातून निघू शकतात. चला रे, वाट कशाची बघताय, लागूया कामाला. त्यांनी एक अजस्त्र पिंजरा बनवला आणि त्यात सुतारपक्षी पाळले. लवकरच त्यांची संख्या भरमसाठ वाढली. रोजच्या खाण्यापिण्याबरोबरच बटणं दाबण्याचं प्रशिक्षण त्यांना देण्यात येऊ लागलं. अखेर योजनेचा अंतिम टप्पा अंमलात आणण्याचं म्होरक्यानं ठरवलं आणि सर्व सुतार पक्ष्यांना शहराच्या दिशेनं सोडण्यात आलं. झकास. आता सर्वांनी रेडिओभोवती जमा आणि संधीची वाट बघा. शहरात उडालेल्या गोंधळाची बातमी लवकरच रेडिओवरून प्रसारित होईल. ती ऐकली रे ऐकली की आपण ट्रकमध्ये बसायचं आणि शहरात जाऊन थडकायचं. त्यांनी कितीतरी वेळ वाट पाहिली, पण त्यांना हवी होती ती बातमी काही प्रसारित झाली नाही. आता बराच उशीर झाला होता आणि वाट बघून सर्वजण जाम वैतागले होते. तितक्यातच रेडिओनं एक बातमी सांगण्यास सुरुवात केली. बातमी तर अगदीच साधी होती. शहरापासून जवळच असलेल्या पक्षी संशोधन केंद्रात शिरून एका अज्ञात व्यक्तीनं पिंजऱ्याचे दरवाजे उघडणारं बटन दाबलं. त्यामुळे या संशोधन केंद्रात प्रयोगांसाठी ठेवण्यात आलेले शेकडो ससाणे बाहेर पडले. मात्र रात्र होईपर्यंत बहुतेक सर्व ससाणे संशोधन केंद्रात परतल्याचं वृत्त आहे. संशयित इसमाचा ठावठिकाणा अजून लागलेला नाही, पण ससाण्यांमुळे जर कुणाला इजा झाली असेल तर अशा व्यक्तींनी संशोधन केंद्राशी संपर्क साधावा. संशोधन केंद्राकडून त्यांच्या उपचाराचा खर्च करण्यात येईल. ही बातमी ऐकून टोळीतल्या प्रत्येकानं हताश नजरेनं इतरांकडे पाहिलं. हे बटणही दाबलं जाईल असं कुणाला तरी वाटलं होतं का?
इतकी मेहनत घेऊन पाळलेले आणि तयार केलेले सर्वच्या सर्व सुतार पक्षी ससाण्यांनी फस्त केलेले असणार यात शंकाच नव्हती. भली मोठी लूट मिळवण्याची त्यांची योजना तर पार धुळीला मिळाली होतीच, शिवाय नुकसान भरपाई मिळवणंही त्यांना शक्य नव्हतं. शिनीची होशी यांची सुतार पक्षी नावाची कथा समाप्त.